नमस्कार मित्रांनो, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आणि आपल्यासोबत जोडलेले आहेत तोडकर साहेब. तोडकर साहेब यांचा हवामान अंदाज अतोनात हा खरा ठरत आहे. जशा प्रकारे ती माहिती देतात ती माहिती अक्षरशः आपल्याला खरी पाहताना मिळत आहे. जशा प्रकारे त्यांनी मागच्या टायमाला माहिती दिलेली होती की बरसातीसारखा पाऊस हा पडेल आणि त्याच प्रकारचा हा पाऊस पडलेला आहे. आता इथून पुढचा काय havaman andaj आहे ते सुद्धा आपण सरकडून समजून घेणार आहोत. तर सर, आपलं कृषी सातबारा यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे.
नमस्कार, जय श्रीराम.
सर, पाऊस आजपासून कसा असणार आहे आणि इथून पुढची काय परिस्थिती असणार आहे त्याविषयी?
मागील महिन्यात सांगितलं होतं आपण की पावसाळ्यासारखा बरसणार, त्या पद्धतीने बरसतोय. पण आता कमेंट सुद्धा अशा येत आहेत की सर आता हे कधी बंद होणार, आणि अक्षरशः जर असंच चालू राहिलं तर पुढच्या पावसाळ्यात देखील याचा परिणाम होणार, ते तुम्हाला मी मुलाखतीमध्ये देणारच आहोत. तर विशेष करून आता हा जी आजची 23 तारीख आहे, आज विदर्भाचा जो काही बुलढाणा जिल्हा असेल, चिखली जिल्हा असेल, तालुका असेल आणि भोकरदन, संभाजीनगरचा पलीकडा जो भाग आहे उत्तरेकडील तो सुद्धा भाग घेणार आहे. जालन्यामध्येही मोजक्या ठिकाणी संध्याकाळपर्यंत पाऊस सक्रिय होणार आहे. तुमच्या हिंगोली वगैरे परिसरात सुद्धा पावसाचा मेघगर्जनेसह सुद्धा सुरुवात संध्याकाळच्या 7-8 वाजेपर्यंत होईल. काही ठिकाणी उशिरा मध्यरात्रीपर्यंत देखील होईल. आणि ह्या महिन्यात जो पाऊस असतो कधी कधी हा सकाळच्या वेळी सुद्धा सक्रिय होईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला शेतमाल असेल, जनावरे असेल तो सुरक्षित ठिकाणी संध्याकाळी चांदण्या जरी असल्या तरी त्या जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधायचे आहेत. आणि विशेष करून ह्या पावसाची लिमिट आता 28 ते 29 तारखेपर्यंत आहे. 25-26ला थोडा ब्रेक घेतल्यासारखे वाटेल. कधी कधी आपल्याही भागामध्ये एक दिवस आड एक दिवस आड ही कंडिशन बनणार आहे. कारण की जोपर्यंत महाराष्ट्रातली जी हीट आहे, अतिउष्णता आहे, महाराष्ट्रातून जात नाहीये, तोपर्यंत राज्यातल्या कुठल्या ना कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये हा मान्सून पूर्व पाऊस, ज्याला आपण अवकाळी म्हणतो, हा बरसत असणार आहे. आजचा जो पावसाचा रडार आहे, उद्याचा जो रडार बनलेला आहे, तो आजचा जो 23 तारखेचा आहे तो हिंगोली, वाशिम, नांदेड परिसर, परभणी, परळी वैजनाथ परिसर, जालन्यामध्येही भोकरदन, जाफराबाद साईड, काही आष्टी माजलगाव साईडकडे देखील हा बरसणार आहे. बुलढाण्याच्या मेहकर, चिखली वगैरे भागात सुद्धा, लोणार भागात सुद्धा, कारण की मित्रांनो 350 तालुके आहेत, प्रत्येकांची तालुक्याची एक एक मिनिटं जरी माहिती द्यायची तर 350 मिनिटाचा व्हिडिओ काय होणार नाही. त्यामुळे तुम्ही दिशानुसार तुम्ही समजून घ्या.
शक्य होणार नाही.
बीड जिल्ह्यामध्ये उत्तर दिशा, दक्षिण दिशा दोन्ही साईडला हा पाऊस असणार आहे. कडा आष्टी पाटोदा भागाकडे देखील हा कंडिशन बनणार आहे. पाथर्डी नगर जिल्ह्यातल्या काही भागामध्ये कंडिशन बनणार आहे. हाय प्रेशर नाशिक जिल्ह्यामध्ये बनले असल्यामुळे नाशिक, पुणे परिसरात आजचा पाऊस जो नाशिक पट्ट्याकडे तसेच पुण्याच्या उत्तर साईडकडे कमी प्रमाणात असेल. सातारा, फलटण परिसराकडे देखील असणार आहे. कर्नाटकमध्ये बेळगाव, हुबळी परिसरात देखील आज वादळी वाऱ्याचा पाऊस असणार आहे. बसव कल्याण परिसराकडे देखील ही कंडिशन असणार आहे. तुमच्या चॅनलवरती ह्या ऑडियन्स असतील की नसतील, पण आपण तो अंदाज देत असतो. आणि विशेष करून पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यासाठी 28 तारखेपर्यंत हा पावसाचा धाक कायम आहे. शेतकऱ्यांनी कमीत कमी ह्या 4-5 दिवस तरी आता थोडं संरक्षण करायचे, नंतर 8-10 दिवसाचा गॅप तुम्हाला आहे. पुढच्या मे महिन्यात सुद्धा एक लो प्रेशर बनणार आहे. कदाचित ती तारीख 6 किंवा 7 असू शकते. आपण नंतरही तुम्हाला कॉल रेकॉर्ड त्याचा अपडेट देऊ, कारण की हा पाऊस पूर्णपणे गेल्याशिवाय तो पाऊस स्थिर नसतो. आता एक संभाव्य शक्यता, कारण की त्या तारखेमध्ये 1-2 दिवसाचा फरक पडेल, पण ती शक्यता आहे ती म्हणजे 7 मे किंवा 6 मेच्या पुढे.
बरं सर, आता सध्या तरी पाऊस चालू आहे, परंतु मान्सूनवर याचा काही फरक पडेल का? आता जर पाऊस झाला तर परत मान्सून कसा असेल?
काय होतं, मान्सूनवरती ह्या एप्रिलच्या पावसाचा किंवा उन्हाळ्यातल्या पावसाचा काही ना काहीतरी फरक पडतो, पण जो फरक आता पडलेला आहे पॅसिफिक महासागरामध्ये ला निनासाठी, तो फरकामुळे फारसा ह्या फरक पडणार नाही. फक्त फरक काय, मी सतत सांगत आलेलो आहे की जूनमध्ये जे पहिले 2 आठवडे आहेत, ह्या पहिल्या 2-3 आठवड्यामध्ये मान्सून येण्याच्या आगमनाला ह्या पावसामुळे फरक पडणार आहे. तो फरक अशा पद्धतीने असणार आहे की पेरण्या काही होणारच नाही का जूनमध्ये, अशी काही कंडिशन आहे. चांगल्या पावसाळ्यात सुद्धा तुम्ही 22ला सुद्धा बघा, जुलैमध्ये पेरण्या करण्याची वेळ आलेली आहे. जूनमध्ये त्याच काळामध्ये 22-23 तारखेला पेरण्या करायची वेळ आलेली आहे. 2022ला सुद्धा ती झालेली आहे. 2023ला सुद्धा तेच झाले. पण 2000 पेरण्या ज्या 26, 27, 28च्या कालावधीमध्ये गेल्या आणि काही ठिकाणी जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये झाल्या. म्हणजे अशा कंडिशनने 4-5 दिवसाचा फरक पडेल, पण यंदाही मान्सून थोडा लांबणीवरच आहे. 15-16च्या तारखेच्या नंतर म्हणजे 18 जूनच्या आसपासच त्या पेरण्या व्हायला सुरुवात होईल.
बरं, तर अशा प्रकारे परभणी या ठिकाणचे आपले तोडकर साहेब आहेत, त्यांचा व्हिडिओ असेल तो पूर्णपणे ॲक्युरेट आहे. म्हणजे जशा प्रकारे त्यांनी माहिती दिली ती पूर्णपणे खरी ठरत आहे. आणि असेच व्हिडिओ पाहण्याकरता या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या तोडकर साहेबाच्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी टाकणार आहे. नक्कीच चॅनललासुद्धा सबस्क्राईब ठेवा, जेणेकरून आपल्याला शेतीचे नुकसान असेल, पेरणी असतील, ही माहिती पूर्णपणे आपल्याला तोडकर साहेब यांच्या माध्यमातून भेटत राहील. आपल्या चॅनलवर सुद्धा तोडकर साहेब यांच्या माध्यमातून ज्या रेकॉर्डिंग असेल ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील किंवा एखाद्या वेळेस आपण लाईव्हसुद्धा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल, त्यानंतर ऑडिओ रेकॉर्डिंग असेल, हे सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कृषी सातबारा यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. असेच व्हिडिओ पाहत राहा. जय शिवराय.
जय शिवराय.